तिने विचारलं, एक असा प्रश्न विचारला की सेटवरती चेतन आणि रुपाली तुला काही शिकवतात का किंवा काय? हा हा, खूप शिकवतात, म्हणजे लय असं वगैरे.
असं नाही, तो शिकतोय खरं तर माझ्याकडनं.
तर हेच हेच हेडिंग ठेवा, हेच हेडिंग ठेवा.
ओ
हा,
हे लोक माझ्याकडून शिकतायत.
कृतिका छान बोलते मी तुझ्याबद्दल, माझा जीपे नंबर तुला देते.
अरे काय चाललंय?
जे बघ, ज्या पात्राची दया येते तो खूप दुष्ट असतो.
हो,
सो तिची दया येऊ दे तुला अशी दिसताना, पण ती खूप दुष्ट आहे. दया आमची येणार आहे नंतर तुला.
प्रँकस्टर होता तो, प्रँक करायचा, तो लोकांना छळायचा, त्रास द्यायचा.
हो.
मी इथे कोणालाही छळत आणि त्रास
देते ही. मी त्याचे किस्से तुला नंतर सांगेन की ही कशी त्रास देते. तो असा त्याचं तर कळायचं की प्रँक करतो, हिचं कळत नाही इतकंच.
हॅलो नमस्कार फ्रेंड्स, मी मज्जाची नीलम. Lapandav ही मालिका तुमच्या भेटीस येते आणि या निमित्ताने या मालिकेतले एक त्रिकूट माझ्यासोबत आहे. मला तर आधी सगळ्यात हे विचारायचं, मगासपासून तिला विचारतायत, तिचं पहिली मालिका असल्यामुळे की कसं वाटतंय तिला काम करताय, म्हणून आता मी तुम्हाला विचारते, तुम्हाला कसं काम करताना तिच्यासोबत तुम्हाला काय वाटतंय?
ॲक्च्युली रिव्हर्स प्रश्न.
कसं वाटतंय? ठीक आहे, म्हणजे
तिने ज्या पद्धतीने उत्तरं दिलेत ना आमच्याबद्दल,
ठीकच आहे.
कसं उत्तर देऊयात आपण.
त्या तर मी कसं द्यावं असं मला
तू ऐकलीस का माझी उत्तरं? मी किती प्रेमाने कौतुक करत उत्तरं दिली दोघांची.
काय सिरियसली?
मी कौतुकाने उत्तरं दिली.
हा चल बाय. आम्ही जाऊ आता, चाललो.
हे बघ, प्रेक्षक हुशार असतो. प्रेक्षक लोक, तुम्ही जाऊन प्लीज बघा की मी कशी उत्तरं दिली. मी खरंच प्रेमाने उत्तरं दिली.
तिने विचारलं, एक असा प्रश्न विचारला की सेटवरती चेतन आणि रुपाली तुला काही शिकवतात का किंवा काय? हा हा, खूप शिकवतात, म्हणजे लय असं वगैरे.
असं नाही, ओ असं नाही म्हणून मी हो
म्हणजे चेतन काय असंच म्हणाले ना तू?
म्हणजे ते जे कॉलेजमधले रॅगिंग करणारे जे सिनियर लोक असतात ना, त्यात तो बिचारा बुजलेला एखादा तरुण मुलगा येतो, तसं तिने सगळं आमचं वर्णन केलंय.
ए नाही, हे खोटं आहे, साफ खोटं आहे.
आम्ही टगे होत, टगे. नाही,
आणि ती बोलून गेली त्याच्यानंतर म्हणते की मी हे जे काही बोलले ते मस्करीत बोलले. ते असं ना असं सगळं घ्यायचं.
आता मी मस्करी करतोय तिची. नाही, पण ऑन अ व्हेरी सिरियस note, ती
हा असंच म्हणाली ती, असंच म्हणाली.
अच्छा,
हा मी तेच तर उचललंय. तर
तो शिकतोय खरं तर माझ्याकडनं.
हेच हेच हेडिंग ठेवा, हेच हेडिंग ठेवा.
ओ
हा
हे लोक माझ्याकडून शिकतायत.
तो तो रुपाली नव्हे.
तर नाही, पण कृतिका उत्तम काम करते. तिचं नाटकातलं काम पण मी बघितलं होतं आणि फिल्म्स
आता यावर कसा विश्वास ठेवायचा? आता हे मी चालू ठेवणार, आता हे मी कंटिन्यू ठेवणार.
प्रेक्षक हुशार असतात, तूच म्हणाली होतीस. नाही, तिचं नाटकातलं पण काम मी बघितलं होतं आणि तिच्या फिल्म्समधलं पण काम बघितलं होतं. त्यामुळे ॲक्टर म्हणून ती चांगलीच आहे आणि जे आम्हाला सीन करताना पण मजा येते. आत्ता फार काही सीन किंवा फार काही शूटिंग असं खूप दिवस चाललं नाही आमचं, अगदीच मोजके 8-10 दिवस झाले असतील. पण या 8-10 दिवसांमध्ये पण जे एक ॲक्टर ॲक्टरची केमिस्ट्री असते ते आमच्यात होते. काम करायला मजा वाटते.
Thanks thanks.
आणि तू नंतर जीपे कर मला.
हो, तिने आम्हाला प्रेसकॉनच्या आधी सांगितलं होतं माझ्याबद्दल छान छान बोला, मी तुम्हाला जीपे करेन.
आणि मी विकलो गेलोय, मी विकलो गेलोय.
सो आता कृतिका आम्हाला जीपे करणार आहे. कृतिका छान बोलते मी तुझ्याबद्दल, माझा जीपे नंबर तुला देते.
GPay time start now.
अरे काय चाललंय?
नाही, खरंच छान काम करते ती. म्हणजे तिची पहिली मालिका, जसं ती मगाशी पण म्हणाली की जरी मालिका विश्वात मी माझं पहिलं काम असलं तरी अभिनय अभिनय असतो, ते माध्यम वेगवेगळे असतात. सो ती शी करेक्टली सेड that की अभिनय सेमच असतो, काही वेगळा असं म्हणजे ह्याचा वेगळा आणि त्याचा वेगळा असं नाहीये. सो ती समजून उमजून काम करते आणि त्या गोष्टी जास्त मला पर्सनली आवडतात की जेव्हा कलाकार एक खूप समजून उमजून काम करतो, त्याला ए म्हटल्यानंतर पुढे बी आहे हे कळलं पाहिजे, नाहीतर अच्छा एच्या पुढे काय आहे हा जर प्रश्न पडला ना की मग ते खूपच सगळ्या गोष्टी करायला तेवढा कस लागतो आणि मग खूप टाइम कन्झ्युमिंग होतं. सो तिच्या बाबतीतली ही गोष्ट चांगली आहे की ती समजून काम करते, because तिने नाटकातनं कामं केलेली आहेत, बाकी OTT आहे किंवा सिनेमा आहे ह्याच्यातनं कामं केलेली, त्याच्यामुळे त्याची ती जाण आहे आणि कामाशी प्रामाणिक आहे असं वाटतं. खूप झालं, खूप झालं ना, खूप बस ना, हा ओव्हर बजेट झालं ते खूप झालं आता, बस ना, हा हा एवढंच.
अरे खूप झालं, खूप झालं. आता ते ओव्हर बजेट करायचं. बस बस.
येस. कृतिका, पण ठरवलेलं का जेव्हा नवऱ्याची सिरियल संपेल तेव्हाच मी येणार, उगाच कॉम्पिटिशन नको ते?
<laughs> नाही नाही ग, नाही. हे सगळं खूप ऑर्गॅनिकली घडलंय. खूप असं मी म्हणून मगासपासून ते सांगते की मला खरंच मी खूप लकी वाटते की इतकं छान शो मिळाला, इतकी छान टीम मिळाली आहे आणि स्टारसारखं चॅनल आहे. सो हे सगळं खूप ऑर्गॅनिकली घडलंय, काही ठरवून प्लॅन करून घडलेलं नाही आहे. आणि ॲक्च्युली खरं सांगायचं ना तर प्लॅन केलेल्या गोष्टी घडत नाहीतच. म्हणजे इन जनरल इन लाईफसुद्धा तुम्ही कितीही काही प्लॅन करा, शेवटी जे घडायचं असतं तेच घडतं. त्यामुळे असं आम्ही एनिवे काही प्लॅन बिन काही असं नव्हतं. जे घडत गेलं, जे होत गेलं ते झालंय आणि छान वाटतंय त्यामुळे.
पण कृतिकाची भूमिका ना मला अशी खूप दया येणारी वाटते की अरे हिच्यासोबत हे घडतंय. मला एक सांगा, सेटवर कशी असते कृतिका?
जे बघ, ज्या पात्राची दया येते तो खूप दुष्ट असतो.
हो.
सो तिची दया येऊ दे तुला अशी दिसताना, पण ती खूप दुष्ट आहे. दया आमची येणार आहे नंतर तुला, आमच्या दोघांची दया येणार आहे तुला नंतर.
तुला कळतंय का कसं चाललंय तिथे, युती कशी होतीये, काय पॅक्ट बनतायत, म्हणजे हा खरा Lapandav आहे.
येस.
हे असं चाललेलं असतं आणि मला कात्रीत पकडतात,
बघ तो बिचारा, ती फक्त एकच वाक्य पाठ करून आलेली आहे.
कारण मी बसले पण अशी त्यांच्या मध्ये आहे दोघांच्या.
तो बघ, तो बिचारा त्याच्या चेहऱ्याकडे बघून तुला वाटतंय तो काही असं करू शकतो?
नाही,
माझ्या चेहऱ्याकडे बघून तुला असं वाटतंय? नाही, संपलं. तुझ्या ज्या कॅरेक्टरची दया येते ना तो दुष्ट असतो. हे दुष्ट आहे.
अरे काय चालवलंय.
पण तू हिच्या नवऱ्यासोबतही काम केलंय आणि हिच्यासोबतही काम.
फॅमिली डील केली.
येस. पण तेव्हा असं होतं ना की आपण दोघांनाही ओळखत असतो, अरे ही ह्याला कशी सांभाळत असेल, तू हिला कसं सांभाळत, असं आता कुठेतरी गणित असं जुळतंय का ते?
नाही, पण दोघेही वेगळे आहेत अगं. अभिषेक प्रचंड वेगळा आहे, ही प्रचंड वेगळी आहे. म्हणजे आता अभिषेक बरोबर 5 वर्ष मी काम केलं, त्याच्यामुळे त्याची काम करण्याची पद्धत पर्सनली पण मी त्याला पाहिलेलं आहे आणि प्रोफेशनली पाहिलेलं आहे. तशी ही आणि तो दोघेही वेगळे आहेत. मला वाटतं डॅशच करेक्ट आहे त्याच्यामध्ये.
हे दोघे वेगळे आहेत. तो म्हणत असेल मी का आ गया ये, मी कोणाकडे आहे मी, असं वगैरे वाटत. बट नाही, दोघेही ह्युमन बीइंग म्हणून खूप वेगळे आहेत, भिन्न आहेत. म्हणजे अभिषेक जगत मित्र आहे. तो असा माणूस आहे की जो कोणी पहिला सेटवर, जो कोणी नवीन येईल सेटवर, तर अभिषेक अख्ख्या होम टूअर जसं आपण देतो ना तसं सेट टूअर द्यायचा. आणि पहिला मित्र जर कोणाचा सेटवर झाला असेल कोणत्याही कॅरेक्टरचं, मग कोणी येऊ देत, तर तो अभिषेक असायचा. म्हणजे अभिषेक स्वतःहून येऊन हाय हॅलो, तसं हिच्या बाबतीत ही तशी मला खूप अशी
एक्स्ट्रोवर्ट नाही,
एक हां तशी नाही आहे ही, खूप इंट्रोवर्ट आहे ही, आपल्या आपल्या झोनमध्ये हिचा ही हां हिच्या
म्हणजे मी मुळात अशी डायरेक्ट जाऊन मैत्री करायलाच मुळात घाबरते माणूस म्हणूनच. सो आमचं म्हणजे अभिषेकचं आणि माझं तेच आहे की तो असा येऊन मित्र होऊन जातो, मला जरा वेळ लागतो तेवढा, तो जो काय एक फरक आहे तो आहे.
हां
पण दया येईल माझी अशी आहे.
नाही, असं सांगावं लागतं, तिथेच संपलंय. सो खूप दोघेही भिन्न आहेत.
म्हणजे तो प्रँकस्टर होता, तो प्रँक करायचा, तो लोकांना छळायचा, त्रास द्यायचा.
हो,
मी इथे कोणालाही छळत आणि त्रास
देते ही, मी त्याचे किस्से तुला नंतर सांगेन की ही कशी त्रास देते. तो तो असा त्याचं तर कळायचं की प्रँक करतो, हिचं कळत नाही इतकंच, म्हणजे इतकंच फक्त.
मला माहिती आहे काय नक्की काय प्लॅन करून आलेत माझ्या अगेन्स्ट यांनी, काहीतरी हे काय प्लॉटिंग झालेलं आहे की हे असं मी अजिबात कधीच वागत नाही सेटवर. हे काय I don't know.
नाही, सेटवर म्हटलंच नाहीये मी, मी जनरल म्हणतेय,
बरोबर आहे.
एरवी कुठे भेटतो आपण सेटवर?
मी जनरल म्हणतेय, सेटवर म्हणतच नाही. बरं हिचा व्हिडिओ आहे, मी तुला पाठवेन ना, मी अशा मला पैसे पाठवायचे, मी तुला व्हिडिओ पाठवणार.
येस, लगेच जीपे
तोही किती शांत,
त्यालाही माहिती आहे कुठला व्हिडिओ आहे ते. त्याच्यामुळे त्याला मी मगाशी म्हटलं की एक व्हिडिओ यायचा मी पाठवतो, तर लगेच म्हणाला तो तो आला का तो, तर त्याने तो नव्हता पण सेटवर, तरी त्याला कळलं की कुठला व्हिडिओ असेल माझ्याकडे.
तरीही.
कळलं केवढी स्ट्रॉंग युती आहे.
येस. पण आता जी सरकारची एक हवा तयार झाली आहे, म्हणजे संजनानंतर आत्ताच म्हणजे प्रोमो आलाय ग फक्त, आणि एक पुण्याहून येणार म्हणजे साडी आली आणि ब्लाऊज आला ज्यावर सरकार लिहिलंय, ही खरं तर खूप मोठी कामाची पोचपावती असते.
हो हो.
मला या सरकारविषयीचा एक असतं ना की आता एक अपग्रेडनेस झालंय, सो ते सगळं ऐकून घ्यायचंय की नेमकी कशी आहे ही सरकार.
नाही, मला मला खूपच ओव्हरवेल्मिंग वाटतं ह्या सगळ्या गोष्टी, की अशा पद्धतीने इतकं इतकं पटकन ते अडॉप्ट केलं गेलेलं आहे. म्हणजे मग सेटवर सुद्धा आमच्या सेटवर जी आमची EP आहे ऋतुजा, मग तेजश्री, मग जो माझ्याबरोबर सतत असतो राजू, मग समीर दादा जो आमचा मेकअप आर्टिस्ट आहे, त्या लोकांनी असं एक सरकारांची अशी नेमप्लेट बनवलेली आहे. माझा फोटो आहे आणि सरकार असं लिहिलेलं त्याने एक नेमप्लेट बनवलेली आहे, एक छोटासा कटआउट बनवलेला आहे. मला खूपच कौतुक वाटलं त्या गोष्टीचं आणि मला खूपच ओव्हरवेल्मिंग वाटलं की ह्या अशा पद्धतीचं प्रेम आणि अशा पद्धतीचं कौतुक आहे. प्लस आता आम्ही नागपूरला गेलो होतो तेव्हासुद्धा तिथे आई कुठे काय करतेचे डेफिनेटली फॅन्स होते.
ठिपक्यांच्या रांगोळीचे फॅन्स होते, त्याच्यानंतर आधी काही जे काही कामं केली त्याचे होते, पण शेवटी ती बाई ओरडून म्हणाली की I love you सरकार. सो हे जेव्हा येतं ना तेव्हा मला खूप छान वाटतं की अजून सिरियल आलेली नाही आहे, फक्त प्रोमोज आलेला आहे आणि लोकांना ते नाव कळलेलं आहे की ह्या कॅरेक्टरचं नाव सरकार असणार आहे. सो त्याच्याने हाक मारतायत ना, ते मला it is like okay, good, well done, आपण करेक्ट मार्गावर चाललेलो आहोत.
पण सरकार आता किती त्रास देते ते आम्हाला प्रोमो मध्ये थोडक्यात कळतंय आता.
मी काहीच नाही बोलत आहे, ती बोलतीये. मी काहीच नाही, मला हसू आलं फक्त.
ते जीपे आले.
त्रास तुला जरा तरी दिसलं का त्रास देताना? मी तर काय म्हणजे अगं तोंडावर फोटोज कोणी फेकले तोंडावर?
ती रडते ग, ती तू ओरडतास. हा.
हिने. म्हणजे असं कोण करतं?
नाही.
तोंडावर डायरेक्ट असे मी काय केलं? मी काहीच नाही केलं, मी सरळ निघून गेले. हे कोणी कोण रूढ कोण वागतंय?
कृतिका.
दया नाही यायला पाहिजे.
मी. येस. पण
करेक्ट करेक्ट
माईक बघ, माईक पण
आता हीच
प्रश्नच आहे.
पकडत नाहीये ती.
मी घ्यायला गेले आणि तू घेतलास का स्वतःकडे सरकारचं कौतुक करण्यात?
म्हणजे
मला हेच सांग, ही भूमिका किती चॅलेंजिंग आहे, कारण की पहिल्यांदाच आपण छोट्या पडद्यावर काम करायला येतोय आणि ते एक दडपणच असतं आणि त्यात एवढे छान कलाकार आपल्यासोबत असतात.
हो. हो, हो, हो.
सो मला सांग, ही भूमिका किती वेगळी आहे असं तुला वाटतं?
हो, एकतर दडपण आहेच आहे, कारण हे म्हणजे आपण अशा प्रकारची नायिका कधी बघितली नाहीये. म्हणजे असे कपडे घालणारी किंवा जर तिच्या मनात आलं, जर तिला राग आला तर त्या रागाच्या भरात बोलून जाणारी किंवा काहीतरी उलट उत्तर देणारी, तर अशी नायिकाच आपण बघितली नाहीये. त्यामुळे मलाच काय, इव्हन आमच्या क्रिएटिव्ह टीममध्ये सुद्धा हे एक थोडंसं ते आहेच आहे की कृतिका तुला ते सांभाळून करायला लागणार आहे, हे एक आहेच आहे. कारण तेच की सखी खूप वेगळ्या प्रकारची आहे, एक ठराविक पद्धतीने जे आपण बघतो तशी ती नाही आहे. त्यामुळे ते चॅलेंजिंग आहे. तिचे जे लेयर्स आहेत ते सांभाळत तिला रिस्पेक्टफुली <laughs> तिचा जो स्वभाव आहे तो बघून सादर करणं. पण सीन सगळे इतके सुंदर लिहून येतात की ते सगळे करायला खूप मजा येते. आणि माझंच पात्र काय, इव्हन सरकारचं पात्र, कान्हाचं पात्र, तिघांची पात्र आमची अशी खूप वेगळी आणि वेगळ्या शेड्सची आहेत की ॲक्टर म्हणून आम्ही ते तिघंही आपापल्या ह्याच्यात एन्जॉय करतोय की वा, खूप वेगवेगळ्या गोष्टी एकाच पात्रात करायला मिळतात.
येस.
त्यामुळे खूप छान वाटतंय आणि we are really looking forward to it. आणि त्यामुळे असं वाटतं की ऑडियन्सला सुद्धा हे नक्कीच आवडेल, कारण त्यांना सुद्धा एक वेगळी गोष्ट बघायला मिळणार आहे.
येस. कान्हाला विचारायचं, कान्हा किती असे वेगवेगळे रूप घेऊन येणार आहेस आता प्रेक्षकांसमोर यात?
म्हणजे कान्हाच्या लीला तुम्हाला बघायला मिळणार आहेत पुढे बऱ्याच. आत्ता तुर्तास चाळीतला त्याचा जो काही फ्रेंड सर्कल आहे, त्याचं मित्रमंडळ <clears throat> चाळीत काय काय गमती जमती घडतात त्या सुरुवातीच्या काय एपिसोडमध्ये तुम्हाला बघायला मिळणार आहे. आणि नंतर सरकारकडे जेव्हा तो ड्रायव्हर म्हणून जातो, काम करतो, तेव्हाचा तो, यात गंमत आहे खरं तर. आणि त्याचा दिवस सुरू होत असेल एका वेगळ्या नोटला आणि जो कामावर जातो तो वेगळा होतो, नंतर घरी परतताना तो परत वेगळा होत असणार आहे. तर ॲक्टर म्हणून हे करायला पण फार मजा येते आणि मला मजा येते तर लोकांना पण नक्कीच मजा येईल ते बघताना.
पण घरातल्या बायकोला हा कान्हा किती आवडलाय?
आवडलाय, कारण की तिचं हेच म्हणणं होतं की तू एवढं थांबलास आहेस तर तुला वेगळंच करायचं आणि आता तुला वेगळं मिळालं पण आहे. आणि मी तर घरी जाऊन सांगतो पण ना की आज हा सीन केला तो सॅटिस्फॅक्शन मिळालं त्या सीनमध्ये. खूपदा सिरियलमध्ये धकाधकीत एवढं हे करतो ना, सॅटिस्फॅक्शन ही गोष्ट थोडीशी कधी कधी मिळत नाही प्रत्येक सीन करताना किंवा काय. पण ज्या पद्धतीने आत्ता सगळे सीन लिहून आले आहेत, ज्या पद्धतीने ते सगळं होत आहे, त्यामुळे ॲक्टर म्हणून एक सॅटिस्फॅक्शन घेऊन नंतर घरी जातो, तर ही मोठी गोष्ट आहे. आणि हे समाधान नक्कीच बघताना सुद्धा म्हणजे लोकांनी बघितलं तेव्हा त्यांनाही ते समाधान मिळेल की अरे हा, ही मजा आहे, हे वेगळं काहीतरी आहे. त्यामुळे मी समाधानी आहे यात.
येस, पण ह्या असं होतं ना की आपण पहिल्यांदाच काम करतो आणि मैत्री खूप उशिरा होते, पण मला आता ती मैत्री इथे लगेच झालेली दिसते. हे सगळं बॉन्डिंग किती दिवसात झालं आणि पहिल्या दिवसाचं शूटिंग कशा पद्धतीने तुम्ही पार पाडलंय?
फार कमी वेळ ॲक्च्युली आम्ही एकत्र घालवला आहे. ह्या बॉन्डिंगचं श्रेय इंटरव्ह्यूला जाईल मी तर, कारण की इंटरव्ह्यू जास्त केलेत आम्ही एकमेकांबरोबर सीन करण्यापेक्षा, कारण की अगदी नुकतीच सिरियल सुरू झाली, त्याचं शूटिंग एक आठ एक दिवस आम्ही शूट केलं असेल. मी तर नक्कीच कमी केलं आहे बहुतेक, कारण की यांचं घरातलं बरंचसं काय काय होतं, त्यामुळे माझ्या आत्ताच एंट्री झाली. पण ह्यात पण आमची केमिस्ट्री ॲक्टर म्हणून, मित्र म्हणून, आणि ते अजून फुलेल. आणि जसं आता रुपाली म्हणाली, 6 महिन्यानंतर तुम्ही सेटवर या, मग अजून तुम्हाला जास्त गमती जमती बघायला मिळतील.
येस. पण कृतिका, काय सांगशील की जेव्हा अभिषेकने हे प्रोमो पाहिले तेव्हा त्याचे रिॲक्शन्स काय होते याला घेऊन?
त्याला खूपच आवडलं. म्हणजे तो असं होतं की वा वा वा, जमलंय जमलंय. आणि त्यांनी मुळात हे सांगितलं होतं की रुपाली सोबत आहे ती, आता तू बघ, कारण अर्थात तुम्ही एवढं 5 वर्ष काम केलं होतं, त्यामुळे तो म्हणलाच होता की तिचे लुक्स, तिचं ते लुक एक्सचेंजवाले सुद्धा लुक्स, तर त्या गोष्टींकडे सुद्धा ती अशी आहे, त्यामुळे तू सुद्धा बघ, असं एक थोडंसं त्यांनी सांगितलंच होतं. आणि प्रोमो आल्यावर तर मग तो खुशच, कारण आपलं फर्स्ट प्रोमोच तो फेस ऑफवाला होता.
हो, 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 हो.
म्हणजे आम्ही सुद्धा त्या दिवशी ॲक्च्युली बऱ्याच गप्पा झाल्या होत्या प्रोमोच्या दिवशी, कारण नाईट होती आणि आम्ही गप्पा मारत मग हे असा करू तो तसा करू, किंवा रुपाली पण सांगायची की इथे मी असं तुझ्याकडे बघेन हा, तर मग ती जे गिव्ह अँड टेक आहे ना, ते असं खूप छान होतं आणि त्याच्यामुळे सीन्स खूप छान रंगवले जातात.
या.
आता अर्थातच सुरुवात आहे, खूप इनिशियल स्टेज आहे, पुढे पुढे अजून आम्हालाच एकमेकांचं कळत जाईल आणि मजा येईल. <laughs>
येस, पण आता सरकारला सांगेल की आता नक्कीच आपण पुन्हा भेटू आणि पुन्हा पुन्हा इंटरव्ह्यू करू, पण सरकारच्याच अंदाजात प्रेक्षकांना अपील करायचं असेल तर?
सरकारांच्या अंदाजात अजिबातच प्रेक्षकांना अपील करायचं नाहीये मला, कारण सरकार एकदा बोलले की बोलले, मग ते चूक बरोबर ते बघत नाही, ते डायरेक्टली सजा सुनवून मोकळे होतात. पण मला प्रेक्षकांना रुपाली म्हणून डेफिनेटली सांगायचं आहे की हा एक सुंदर प्रयत्न घेऊन, एक सुंदर प्रोजेक्ट घेऊन तुमच्यासमोर आम्ही येतोय. सगळ्यांची खूप मेहनत आहे, सगळे खूप जीव तोडून काम करतायत. सो नक्की बघा 15 सप्टेंबरपासून दुपारी 2 वाजता, सोमवार ते शनिवार, फक्त आपल्या लाडक्या स्टार प्रवाहावर. सिरियलचं नाव आहे Lapandav.
Marathi मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा itsmajja marathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.